नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे दहा मे, तर आज आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ असा मानला जातो. तर साडेतीन मुहूर्तांपैकी असा हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. तसेच आपले जे पितर आहे तर त्यांना मुक्ती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस, त्यांच्या स्मरणार्थ जास्तीत जास्त दान धर्म करण्याचा हा दिवस आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर पिंपळ वृक्षाखाली आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने आपला तीन पिढ्यांचा पितृदोष हा पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळे या वृक्षाची सेवा केली आपण तर आपल्या पितरांचीही सेवा होत असते. आपल्याला जे दोष लागलेले असतात तर ते कमी होतात. तर बघा, बऱ्याच वेळा नारायण नागबली करायला सांगितली जाते, पण ते करणं शक्य होत नाही. तर तेव्हा पितरांच्या ज्या तिथी आहे तर तेव्हा आपण काही उपासना सेवा केली तर खूप जास्त प्रमाणामध्ये तुम आपल्याला त्याचा फायदा होईल. आपला जो पितृदोष आहे तो तो कमी होण्यास मदत होईल. तर आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. तर ही सेवा कोणीही करू शकतं, फक्त मासिक धर्म आणि सूतक असेल तर तुम्ही ही सेवा करू नये. तर आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन वातींची एक वात तयार करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळीचं तेल किंवा तिळीचं तेल नसेल तर तुम तुम्ही जे तेल वापरता तर ते तेल टाकून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाखाली दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावर हा आपल्याला दिवा ठेवायचा आहे. त्यासोबतच दिव्याची वात ही दक्षिण दिशेला करावी. त्यानंतर झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर पाच, सात किंवा अकरा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यासोबतच जर तुम्हाला तुम्हाला जमेल तर झाडाखाली बसूनच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करू शकता किंवा पितरांच्या स्मरणार्थ ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा मंत्र जप केला तरीही चालेल. आणि त्यासोबतच प्रार्थनाही करायची आहे की माझ्या तीन पिढ्यापर्यंत जो पितृदोषाचा त्रास आहे तर तो कमी होऊ दे आणि तो दिवा जो आपण वृक्षाखाली प्रज्वलित केला आहे तर तो तिथेच ठेवायचा आहे, म्हणजे दान करायचा आहे, तो परत घरी घेऊन यायचा नाही. आणि प्रार्थना करायची आहे की जे माझे पितर गेलेले आहे तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे, त्यांना सद्गती मिळू दे. तसेच एखाद्या गरजूला ही सेवा करायला सांगा, त्यांना ज्यांना खूप गरज आहे या सेवेची तर त्यांना ही सेवा करायला सांगा. तर आजचा दिवस हा खूप शुभ शुभ मानला जातो. या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचं अक्षय फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला ज्या सेवा करायला जमतील भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या, तर त्या सेवा तुम्ही अवश्य करा. त्यासोबतच आपल्या पितरांसाठीही पिंपळाच्या वृक्षाखाली असा एक दिवा लावा. तुमचा जो पितृदोषाचा त्रास आहे तो तीन पिढ्यांचा पितृदोषाचा त्रास हा कमी होण्यास मदत होईल. तर बघा, अशा ज्या छोट्या छोट्या अशा ज्या शुभ तिथी असतात तर त्या अशा या तिथींना असे छोटे छोटे उपाय आणि सेवा या करून बघाव्या. खूप चांगले फळ त्याचे मिळत असते आपल्याला. आपल्या ज्या काही अडचणी, जे काही दोष असतात तर ते कमी होण्यास मदत होते. तर अवश्य आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली असा एक दिवा लावून बघा. नक्कीच तुमचा जो पितृदोषाचा त्रास आहे तर तो कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वादही तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही असा हा दिवा लावून बघा आणि पिंपळ वृक्षाची सेवा करा. यामुळे तुमच्या पितरांचाही कृपाआशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.